मी परळी शहरातील शिवाजी चौक परिसरामध्ये आहे आणि या परिसरामध्ये पाहिलं गेलं तर सध्या नागरिकांची मोठी लगबग पाहायला मिळते. मतदारांचा कौल नेमकं कुणाच्या बाजूने आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नेमकं मतदारांच्या भावना काय आहेत आपण हे वेगवेगळ्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बरेच छोट्या मोठ्या पान स्टॉल असतील, त्याचबरोबर हॉटेल असतील, या हॉटेल परिसरामध्ये या परिसरामध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. काय धनंजय मुंडे विरुद्ध Rajesaheb Deshmukh असा थेट सामना बघायला मिळतात. सध्या कुणाची हवा आहे?
हवामानाचं क्या घडीच हवा आहे, घडी घडी हा घडी घ्या.
घडीचीच हवा आहे. बर, का धनंजय मुंडे साहेबांनी काही काम वगैरे केले?
लई विकास केलं, माणूस चांगले आहे, लई गोरगरीब के ध्यान काम में आता है.
रोजगार उपलब्ध झालाय का त्यांच्यामुळं?
होगा ना.
कशाच्या माध्यमातून?
काम के बारे में कामासाठी भेटते काम, समजा चांगलं आहे माणूस.
अच्छा,
हो लई.
तुम्हाला काय वाटतं, मुंडे विरुद्ध देशमुख असा थेट सामना आपल्या परळी मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला?
मला असं वाटतं की माननीय धनंजय मुंडे साहेब यांनी खूप विकास कामं केलेले आणि ह्याच्यानंतर
कोणकोणते विकास कामं केले?
खूप विकास म्हणजे जसं की रस्ते झाले, पाण्याचं झालं, खूप काही शिक्षणामध्ये झालं आणि अजून काही शिरसाळ्यामध्ये जे MIDCचा जे प्रस्ताव आहे, आता MIDC होणार आहे, त्याच्यामुळं लोकांना खूप मोठा रोजगार मिळणार आहे त्याच्या माध्यमातून MIDC.
Bajrang सोनवणेने देखील मोठ्या प्रमाणामध्ये इथं मतदान घेतलं होतं. या विधानसभेमध्ये देखील परळी शहरामधून मतदान मिळेल त्यांना, देशमुखांना?
नाही, विकासाच्या जोरावर मतदान होईल असं ह्याच्यामधून काय हवा दाखवून काय होणार नाही, विकासाच्या माध्यमातून.
तुम्हाला काय वाटतं, काय होईल परळीमध्ये? देशमुख?
धनंजय मुंडे.
अच्छा, धनंजय मुंडे. काय कोणकोणते विकास कामं केले?
भरपूर गेलेत ना विकास.
काही म्हणजे काही काम वगैरे एक्झिट सांगता येतील तुमच्या परिसरातले, ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचे?
मी ज्या ठिकाणी राहतो त्या मलिकपुरात आहे मी, पूर्ण विकास आहे, 100% विकास आहे. राहिले 2-3 आता राहतच असते थोडेफार.
धन्यवाद. पण 5 वर्षामध्ये ते पण होतील का?
2 महिन्यात होते साहेब आल्यास.
अच्छा, वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते त्यांना पाहायला मिळतात. आणखीन काही परळीकर माझ्यासोबत आहेत. यंदा धनंजय मुंडे आणि Rajesaheb Deshmukh असा थेट सामना बघायला मिळतोय. तुम्ही कुणाला कोल देणार?
DM Dhananjay Munde.
बर, का बरं? त्यांच्या काही कामाबद्दल काही सांगता येईल?
कामं सर्व सर्व तेच आहेत सध्या परळीचे, कामं तेच करतात.
भैया, तुझा कोल कुणाच्या बाजून असणार?
धनंजय मुंडे. आमचे इथले लोकलचे धनंजय मुंडे साहेब. आम्ही कोणासाठी जावं? आम्ही इथून काय अंबाजोगाईला जाऊ शकत नाहीत. आमच्या समस्या मांडल्या, आमचं सर्व काय धनंजय मुंडे. आज जे परळीत विकास झाला आहे ते फक्त धनंजय मुंडे साहेबामुळे झालेला आहे. आणि इथून पुढे बी तरुणांचं जेवढं भविष्य आहे ते फक्त धनंजय मुंडे साहेबाच्या हातात घडवण्याची त्यांची ताकद आहे, त्यांच्यात क्षमता आहे. ते मोठमोठे उद्योग आणू शकतात, सर्व गोष्टी आणू शकतात. धनंजय मुंडेचं घर म्हणजे एक बसस्टँड आहे. 24 तास कोणती बी जात धर्म कोणी धनंजय मुंडे साहेब आजपर्यंत कोणती जात धर्म भेद कोणता केला नाही. 24 तास उघडं असतंय धनंजय मुंडे साहेबाचं.
दादा, तुझा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
आमदार धनंजय मुंडे साहेब.
का बरं, त्यांच्या कामाबद्दल काही सांगता येईल?
कामाबद्दल भरपूर युवा पिढी तर सगळी त्यांच्या बाजूनेच आहे आणि कामं पण भरपूर केलेले आहेत त्यांनी.
काय दादा, तुला काही सांगता येईल का? नाही. बाकी आणखीन काही नेते मंडळी माझ्यासोबत आहेत. काय धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख असा थेट सामना पाहायला मिळतो. एक धनंजय मुंडे यांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत, नेते पण आहात. काय वाटतं यंदा कसं होईल?
एकतर्फी निवडणूक आहे.
एकतर्फी. बर. खरं तर लोकसभेमध्ये देखील बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणामध्ये इथून मतदान मिळालं होतं. आता राजेसाहेब देशमुखांना देखील मिळेल.
बजरंग बाप्पाला फक्त 68,000 मतं होती. आता याच्यापेक्षा काय जास्त मिळणार आहे? त्यापेक्षा यावेळेस वातावरण कमी आहे.
वाटतंय का आता? खरं तर थोरल्या पवारांनी राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी दिली, धाकट्या पवारांनी धनंजय मुंडे यांना उमेदवारी दिली. काय वाटतंय, थोरल्या पवारांकडे जास्त कोल देतील मतदार इतरले की धाकट्या पवारांकडे?
अजितदादाकडे.
अजितदादाकडे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये थोरल्या पवारांच्या जागा ज्या आहेत ते लोकसभेमध्ये त्यांनी निवडून आले होते. मात्र आता धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघामध्ये थोरल्या पवारांचं मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष आहे. धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी काल सभा पण घेतली. कितपत परिणाम पडू शकतो?
एकतर्फी निवडणूक आहे. 1 लाख मतांना धनंजय मुंडे साहेब निवडून येतील.
आता बऱ्याच ठिकाणी अशा देखील चर्चा पाहायला मिळतात की ओबीसी विरुद्ध मराठा असा थेट सामना जो आहे तो पवारांकडून हा लावण्यात आलाय, याचा काही परिणाम पडू शकतो?
काही परिणाम होणार नाही.
परळीतले मतदार हे समीकरण चालवणारच नाही.
धनंजय मुंडे साहेबांनाच प्रचंड मताने विजय करतील.
त्यांचे कार्यकाळामध्ये कोणकोणते काम, महत्वाचे काम झाले गेले असं काही सांगता येईल का तुम्हाला?
परळी अंबाजोगाई रस्ता, परळी बीड रस्ता आहे, तीर्थक्षेत्र योजना आहे, परळी धर्मापूर रस्ता आहे.
म्हणजे जे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या 2019च्या निवडणुकीमध्ये महत्वाचे मुद्दे होते ते पूर्ण झालेत असं तुम्हाला म्हणायचं?
100%.
बाकी इकडे पण दादा, तू पण परळीचाच का?
हो, डिग्रस बूथ क्रमांक 1.
बर. काय मुंडे विरुद्ध देशमुख असा थेट सामना बघायला भेटतोय, कोणाला सपोर्ट करायचा?
धनंजय मुंडे साहेबाला.
का बरं?
हाय, अडीअडचणीला कामाला येतात, कामं चालू आहेत माझ्या गावात पण. मी आता गावाचा प्रमुख असल्यामुळे मी पण भरपूर काम.
देशमुख पण म्हणतायत मी पण देखील परळी मतदारसंघातल्या बऱ्याच कामाला धावून गेलोय.
उपऱ्या लोकांनी येऊन आम्हाला सांगण्याची गरज नाही. इथली जनता सुज्ञ सगळ्याला माहिती आहे.
अच्छा, म्हणजे ते बाहेरचे उमेदवार आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
कोणाचं काम केलंय मला एक जण आणून दाखवा, माझ्या गावात ह्या माणसाचं काम केलं.
पवारांकडून उमेदवार द्यायला पवारांची चूक झाली असं म्हणायचंय का तुम्हाला थोरल्या पवारांची?
100% आता चुकी, आता ते त्यांचा निर्णय मी काय सांगणार, म्हणजे झालं ते चांगलं.
पण कोल धनंजय मुंडेंना द्यायचा.
100.
दादा, तुमचा कोल कुणाला असणार आहे?
सर आपला
काय फक्त दोनच आहेत, दोनच ऑप्शन आहेत, मुंडे की देशमुख?
मुंडे.
मुंडेच. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत ना. आ बर, का त्यांच्या काही कामाबद्दल काही सांगता येईल?
मुंडेच मुंडे. हा, काम लय विकास आहे हो. काय सांगत परली मध्ये लय विकास केला साहेबांनी आमच्या, ताई बी न साहेबांनी.
बरं, ह्याच्यामध्ये आणखीन एक विरोधी पक्षाकडून, ऐका ऐका एक मिनिट, मला प्रश्न मला मला हा हा बजरंग,
बजरंग बाप्पाला चुनून बजरंग बाप्पाला दिले आम्ही. आलं का इथं? नाही आलं ना, एकदा आलं नाही. भरपूर मतदान दिले. काहीला द्यायचं का बघून घ्यायचं का आम्हाला? आमचे साहेब चांगले आम्हाला. इथं घर घर तर ना साहेबचं का ढूंढून जायचं का अंबाजोगाई गंगाखेड तिकडे जायचं सांगून ना. धनंजय मुंडे नंबर 1 पे चुन के आले.
पण ह्याच्यामध्ये आणखीन एक हे भेटलंय, खरं तर तरुणांना रोजगार उपलब्ध होत नाही असं देखील जे विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते देखील म्हणतात.
नाही ना, इथं आहे ना, इथं फक्त जाटा द्यायचा आम्हाला बस. आम्हाला फॅक्टरी आहे, लय विकास केलेला आहे साहेबानं, सिमेंट फॅक्टरी आहे.
पण याच्यामध्ये आणखीन एक चर्चा बघायला मिळते की खोटे गुन्हे जे आहेत ते परळीच्या पोलीस ठाण्यामध्ये दाखल होत आहेत, असे आरोप जे आहेत ते,
नाही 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 नाही, तसं नाही. गुन्हे बिने काय दाखल नाही.
आम्ही परळीचे, आमच्यावर खोटे गुन्हे काय नाहीत, एक बी गुन्हा नाही.
गुन्हेच नाही ना.
हो,
हे जे आरोप आहेत विरोधकांचे हे चुकीचे आरोप आहेत.
चुकीचे आहेत, काय करते
चुकीचं चुकी समजा.
धन्यवाद.
कुठाने.
बिनबुडाचे आरोप चुकीचे आरोप आहेत. वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत येताना पाहायला मिळत आहेत. परळीतील शिवाजी चौक भागातली ही गर्दी नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आणखीन काही इकडे प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मुंडे विरुद्ध देशमुख असा थेट सामना बघायला मिळतोय. दादा, मुंडे विरुद्ध देशमुख असा थेट सामना बघायला मिळतोय, यंदा कोल कुणाला देणार?
आता मुंडेच येणार.
बर, का बरं त्यांच्या काही कामाबद्दल काही सांगता येईल का? काय काय कामं झाले?
काम भरपूर झाले की.
बर, काय शेतीमालाला भाव जे आहे त्याच्यावर खुश आहेत का, समाधानी आहेत का?
वाढेल की भाऊ आता.
बर, काय दादा, दूध विक्रीसाठी तुम्हीच आणलं का? तुमचंच आहे का? काय दुधाला भाव काय आहे?
70 रुपये लिटर आहे.
पेंडीचे भाव काय आहेत?
पेंडीचे 3.5.
बर, परवडतंय का सध्या शेतकऱ्यांना दूध विक्री व्यवसाय?
परवडतायत म्हणायचे त्याला काय.
बर, काय अपेक्षा आहे सरकारकडे, काय मागणी? एक दूध उत्पादक शेतकरी तुम्ही, काय मागणी सरकारकडे?
आता काय मागणी, जे सगळ्याची जे मालाला भाव,
दुधाचे भाव वाढावेत.
दुधाचे भाव वाढायत, मालाला भाव, बाकी काय.
बाकी आणखीन परळीकर व्यक्त होताना पाहायला मिळते. काय वाटतं परळी मतदारसंघामध्येच?
काय नाही, धनंजय मुंडे साहेब.
तुमचं परळी मतदारसंघामध्येच गाव आहे, धनंजय मुंडेच.
परळी मतदारसंघामध्येच.
बरं, का त्यांच्या कामाबद्दल काही सांगता येईल?
काय नाही, सगळ्यात नंबर एक, 24 तास काम आहेत, लोकांची सेवा करतात ते, वरी अण्णा सगळ्याची सेवा करतात. कारण का तिथं गेलं तर सगळ्याचं काम 100% होतेच ना. हे कोण देशमुख कोण आहेत, त्यांची ओळख ना पाळख, लोकांना ओळखच नाही त्यांची, तर त्यांच्याकडून काय कामाची अपेक्षा आहे? काहीच नाही.
साहेबाची 100% साहेब काम करतातच 100%.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी वेगवेगळ्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन जर पाहिला गेलं तर या शिवाजी चौक परिसरामध्ये हा या बाजूचा एक रस्ता आहे आणि माझ्या पलीकडल्या बाजूचा एक रस्ता आहे, त्यामुळं तिकडल्या काही प्रतिक्रिया येतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हे गर्दीचं ठिकाण जे आहे ते आहे आणि बरेच छोटे मोठे व्यावसायिक देखील तिकडे आहेत, ती त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. परळीकरांचा कौल जे आहे ते परळीकर व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. इकडं बाकी आणखीन काही जाणून घेण्याचा प्रयत्न करू. देशमुख विरुद्ध मुंडे असा थेट सामना परळी विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय.
बाहेरचा आहे.
बाहेरचे बरं, व्यावसायिक देखील माझ्यासोबत आहेत, इकडं पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, यंदा कोल कुणाला देणार? कोल कुणाला देणार?
Dhananjay Munde साहेब.
Dhananjay Munde की Rajesaheb Deshmukh?
Dhananjay Munde साहेब.
बर, का बरं त्यांच्या कामाबद्दल काही?
त्यांच्या कामाबद्दल म्हणजे भरपूर काय केलं ना. आमचे काम पडले तर आम्ही बंगल्यावरच जाणार वरी.
अच्छा, इकडे दादा तुम्ही परळी मतदारसंघामधलेच का?
हो.
बर, कुणाला कोल देणार यंदा? देशमुख विरुद्ध मुंडे असा थेट सामना बघायला मिळतो, ते बी शांततेच्या वातावरणामध्ये.
Dhananjay Munde.
Dhananjay मुंडेंना. बर, तुम्हाला काय वाटतंय, काय होईल परळी मतदारसंघामध्ये? शांत वातावरण आहे, प्रचाराचा कुठलाही गाजावाजा नाहीये, मोठ्या नेत्यांच्या सभा देखील कमी प्रमाणामध्ये होत आहेत आणि शांत वातावरण आहे, हे कुणासाठी लाभदायक ठरेल?
DM Dhananjay Munde.
Dhananjay मुंडेसाठी.
हां हां हां.
बर, आता खरं तर Rajesaheb Deshmukh हे खूप जोर दाखवतायत, इथं थोरल्या पवारांची त्यांनी सभा घेतली, याचा काही परिणाम पडू शकतो का?
काय नाही, थोडं लय होईल, पण DM आता पुढे पोहोच आहे त्याची चांगली व्यवस्थित काम.
आणखीन एक प्रश्न तुमच्या समोर एक मतदार नात्यानं उपस्थित करतो. ओबीसी विरुद्ध मराठा असा थेट सामना जो आहे तो बघायला मिळतोय, असं बऱ्याच ठिकाणी हॉटेलवर इतर ठिकाणी चर्चेत. असं जर झालं तर मराठा समाज जो आहे तो Rajesaheb Deshmukh यांच्या पाठीशी राहील आणि ओबीसी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी राहील, असं होईल का?
मराठा असं काही समजा ह्या परळी मतदारसंघातला एक.
जातीय समीकरण हे मतदार चालवतील का योग्य पर्याय म्हणून कुणाला तरी निवड देतील दोघांपैकी एक?
नाही नाही, योग्य पर्याय निवडतील.
जातीय समीकरण चालणार नाही. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बरेच मतदार माझ्या सोबत आहेत आणि वेगळं खरं तर काही जण व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत तर काही जण व्यक्त होत नाहीत. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि परळीतील शिवाजी चौक भागामधली या ठिकाणी नागरिकांची गर्दी जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. मात्र या मतदारांचा आलेला कौल आणि आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत पटसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, बीड, परळी.